मागील फेब्रुवारी व मार्च महिन्यात रामनगर Wardha येथील ठाण्यात जोर जबरदस्तीने व धमकावून लुटण्याचे गुन्हे दाखल झाले होते. ही लूट एका विशिष्ट परिसरामध्ये झाली असून यात वयोवृद्ध पेन्शन असणाऱ्याला लुटण्यात आले होते. या दाखल रिपोर्टच्या आधारे रामनगर पोलीस स्टेशनमधील गुन्हे शाखेतील डीबी स्क्वॉड यांनी Wardha शहरातील विविध बँकांमध्ये सापळा रचून मुख्य आरोपी निलेश गिरडकर याला ताब्यात घेतले व त्याला विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीचे उत्तर दिले. यानंतर पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने विचारणा केली असता त्याने हे गुन्हे आपल्या सहकारी चंद्रकांत काटकर यांच्यासोबत करण्याची कबुली दिली व सोबतच हिंगणघाट येथील पोलीस स्टेशन हद्दीत सुद्धा एक गुन्हा केल्याची कबुली दिली. या घटनेचा पुढील तपास Wardha रामनगर पोलीस तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक करीत आहे.
पोलीस स्टेशन रामनगरमध्ये फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये दोन जबरी चोरीचे गुन्हे दाखल झाले होते. या संदर्भानं पोलीस स्टेशन रामनगरच्या गुन्हे प्रकटीकरण कक्षाकडून यांचा तपास चालू होता. संबंधित गुन्ह्यांमध्ये बँकेमधून पेन्शन्सचे पैसे काढणाऱ्या वयोवृद्ध नागरिकांना टार्गेट करण्यात आले होतं आणि हे गुन्हे हे एकाच एरियामध्ये झाले होते. त्या अनुषंगानं डीबी पथकाकडून तपास करण्यात येत होता. याच गुन्हा उघडकीस आणण्याच्या प्रयत्नांमध्ये डीबी पथकाकडून शहरातल्या महत्त्वाच्या 5-6 बँकांमध्ये हा सापळा रचण्यात आला होता आणि त्या सापळ्यामध्येच हे जबरी चोरीचे गुन्हे करणारा आरोपी, मुख्य आरोपी निलेश गिरडकर हा मिळून आला. मुख्य आरोपी निलेश गिरडकर याला ताब्यात घेतल्यानंतर या गुन्ह्यांची त्यांना कबुली दिली आणि त्यानंतर याचा साथीदार चंद्रकांत काटकर यालाही त्यांनी या गुन्ह्यामध्ये सहभाग असल्याबाबत सांगितलं आणि त्यालाही डीबी पथकानं ताब्यात घेतलेला आहे. दोन्ही आरोपितांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि गुन्ह्याची कबुली देत असताना त्यांनी पोलीस स्टेशन हिंगणघाट येथे केलेल्या आणखी एका जबरी चोरीच्या गुन्ह्याची सुद्धा कबुली दिली आहे. दोन्ही आरोपी पोलीस स्टेशन रामनगरच्या ताब्यात आहेत आणि त्यांचा आज PCR घेण्यात येतोय.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.